नाशिकमधील मालेगाव तालुक्यातून अतिशय दुःखद बातमी समोर येते. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर तिला जीवे मारल्याची अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. 16 नोव्हेंबर रोजी गावातील 24 वर्षीय विजय संजय खैरनार या व्यक्तीने या चिमुरडीवर तिचं लैंगिक शोषण करून तिला जीवे मारल्याची ही अतिशय दुःखद बातमी आता समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी विजय खैरनार या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. या भयानक घटनेमुळे आता परिसरामध्ये अत्यंत भीतीचं आणि प्रचंड रोषाचं वातावरण पसरलंय. पोलीस या प्रकरणाची अत्यंत गांभीर्याने चौकशी करतायत. दरम्यान या पीडित मुलीचा जेव्हा देह तिच्या घरी आला तेव्हा अत्यंत दुःखद वातावरण त्या घरी होतं. त्यावेळी एकच आक्रोश त्या घरी होता. तपासामध्ये असं समोर आलंय की आरोपी विजय खैरनार या मुलीच्या वडिलांसोबत त्या व्यक्तीचं भांडण झालं होतं. साधारण 1 महिन्यापूर्वी या दोघांमध्ये वाद झाले होते. त्याचाच राग या आरोपीच्या मनात होता. नराधमाने या अल्पवयीन मुलीसोबत सैतानी कृत्य केलंय. पोलिसांनी तात्काळ या आरोपीला अटक देखील केली आहे. त्यानंतर न्यायालयाने आरोपीला 20 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान सदर प्रकरणी मंत्री दादा भुसे आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सदर ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नोंदवून सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना ही केस लढवण्याकरिता सांगितलंय, नेमलं गेलंय असं आश्वासन देण्यात आलंय. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 3 वर्षाच्या चिमुरडीवर तिचं लैंगिक शोषण करून तिला जीवे मारल्याची ही अत्यंत भयंकर घटना घडल्यामुळे या भागामध्ये सर्वत्रच संतापाची लाट उसळली आहे. या अमानुष कृत्याच्या निषेधार्थ लासलगाव येथील सुवर्णकार समाजाने मूकमोर्चा काढून संताप देखील व्यक्त केला. लासलगाव येथील शिवाजी चौकातून पोलीस ठाण्यापर्यंत मूकमोर्चा काढत सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन दिलंय. यावेळी आरोपीवर तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोरातील कठोर शिक्षा या व्यक्तीला देण्यात यावी अशी ठाम मागणी यावेळी महिलांनी केली आहे. यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने लासलगाव पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. दरम्यान त्यांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील केली आहे. या मुलीला न्याय मिळावा म्हणून आता सर्वच राजकीय पक्षांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर आवाज उठवला आहे. सोबतच मनोरंजन क्षेत्रातून सुद्धा कलाकारांनी या घडलेल्या घटनेवर संताप व्यक्त करत या मुलीला, निष्पाप मुलीला न्याय मिळायलाच हवा अशी विनंती सरकारला केली आहे.